की भयानक गोष्ट आज माझ्या नजरेसमोर आली. आपले जे मी फक्त सांगत होतो की सोनार व्यापाऱ्यांना त्रास दिला जातो, तर तिथं आकडेवारी सहित माझ्याकडे 2 महिन्यातला आकडा आलाय. सोनार व्यापाऱ्यांना 2,42,50,000 आणि नंतर परत एक 3 लाख रुपयाची परत एक त्यात याड झाले, म्हणजे 2.5 कोटी रुपये 2 महिन्यात माझ्या सोनार व्यापाऱ्यांकडून वसूल केले. उचलून आणायचं, घाटात आणून सोडायचं, पैसे वसूल करून घ्यायचे, अशा प्रकारचे काही व्हिडिओसुद्धा आमच्या सोनार व्यापाऱ्यांकडे आहेत. म्हणजे इतकं भयानक आहे, जर एका व्यापाऱ्यांकडून जर अशा पद्धतीची लूट होत असेल, आकडेवारी माझ्याकडे प्रवीण लोहाटी म्हणून शेवगावचे व्यापारी आमच्या, त्याच्याकडून 100 ग्रॅम सोनं करून घेतलं, बिस्किट करून घेतलं, 50,000 कॅश घेतले. आमचं प्रफुल्ल उदावंत राहुरीचं आहे, 60 ग्रॅम सोनं घेतलं. आमचा एक व्यापारी तर असा आहे, संतोष सदभावे गंगापूरचा आहे, 1 किलो 50 ग्रॅम सोनं घेतलं त्याच्याकडे 1.5 कोटी रुपयाचं. भास्कर लवांडे म्हणून एक गंगापूरचा 1 कोटी 10 लाख रुपये रोख घेतले. किती? अरे हे काय भक्षक आहे का कोण आहे? म्हणजे हे राजरोसपणे खाकी वर्दीतले दरोडेखोर ते, दरोडेखोर खाकी वर्दीतले दरोडेखोर आहेत हे सगळे. बघा, हे जरा हायलाईट करा, कसा देश सुधरण. एका बाजूला सांगायचं का देश सुधारला पाहिजे, गोरगरिबांना आधार दिला पाहिजे, व्यावसायिकांना आपण मदत केली पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला व्यावसायिकांचे मुंडकं मोडण्याचं काम हे खाक्या वर्दीतले हे व्यवसाय करतात. व्यवसायचे ना दरोडेखोर आहे ते खाक्या वर्दीतले काही. अजून तुम्हाला त्याला डाटा द्यायचा आहे, आकडेवारी सहित द्यायचा डाटा. हा.
सोन्याचं बिस्किट कुठून द्यायचं? तर मग म्हणे थांब म्हणे, तू बाहेर जा म्हणे जरा वेळ. मी बाहेर गेले, मला एक असं झेरॉक्सचा कागद दाखवला, म्हणे तुझ्या नवऱ्याच्या नावावर एवढं एवढं सोनं आहे म्हणे. मी सर तो वाचलाही नाही आणि काही पाहिलंही नाही. तर ते बोलले एवढं एवढं सोनं आहे ते तुम्हाला रिकवर करून द्यावं लागेल. आणि माझ्या नवऱ्याची माझी त्यांनी भेट म्हणजे त्याचं तोंडही दाखवायला तयार नव्हते. मग आपण करणार काय, करणार काय? मग मी तिथं थांबले. त्याच्यानंतर माझं दीर आणि आम्ही शिंगवी ज्वेलर्स आहे कापड बाजारामध्ये, त्यांच्याकडे गेले. 2.5 लाख रुपयाचं सोनं तयार केलं. यांनी सगळं सांगितलं, एक चैन बनवून आणा, त्याला गंठण आणा, एक तोळ्याचं लॉकेट आणा, सगळं सांगितलं. तशा पद्धतीने आम्ही बनवून आणलं. मग कर्डिले साहेब तिथं होते, कर्डिले साहेबांनी ते सगळं घेतलं आणि मग नंतर आतमध्ये कॅबिनमध्ये आयर साहेब बसले होते, त्यांनी सगळं ते ताब्यात घेतलं. परत मला बोलावलं की म्हणे आम्हाला बिल पण पाहिजे म्हणे. मी परत दुकानात गेले, बिल घेऊन आले, बिल त्यांना दिलं. दिलं आणि 5 मिनिटामध्ये आतमध्ये बसला. म्हणे आता तू काय कर, एक पाय आहे त्याच्या पायाला मारलं होतं पट्ट्यांनी, म्हणे तुझे पाय घास म्हणे, म्हणजे तुला चालता येईल. म्हणजे मारलं यांनीच आणि सांगता येच. मग एवढं करून मी त्याला घेऊन आले. त्याचा ना आजचा दिवस मी SP ऑफिसला आले फक्त साहेबांच्या शब्दामुळं, की साहेबांनी शब्द दिला होता की माझ्याकडे भरपूर केसेस आलेले, आपण एकदाच याचं काय ते करू. आम्ही कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली नाही, काहीच नाही केले. आता साहेबांच्या म्हणण्यावरून तोफखान्यामध्ये मी आपलं कोतवालीमध्ये आत्ता केस करून आले. साहेबांनी सांगितलं, तिथं कोकाटे मॅडम होत्या, सगळं कोकाटे मॅडमच्या हातामध्ये दिलं. हो, घेतली त्यांनी, पेपर बघितलं, सगळे बघितलं. अभिषेक दादांसोबत त्यांचा फोन पण झाला आत्ता. आणि मग ते कोकाटे मॅडमकडे केस दिली. आता कोकाटे मॅडम बोलले 2 दिवस मी दौऱ्यावर चालले, त्याच्यानंतर काय ते आपण तपास करू म्हणे. नाही, अर्ज घेतला, जो मी टाईप करून घेतला होता तोच त्यांनी घेतला. हा, त्यांनी मला ते यातलं काही माहिती नाही सर जास्ती, पण मी जो कागद टाईप करून दिला होता ना ते घेतली. आणि ते बोलले कोकाटे मॅडम, कोकाटे मॅडम फक्त एवढं बोलले की 2 दिवस मी कामानिमित्त बाहेर चालले, त्याच्यानंतर तुमची सगळी त्याची पण चौकशी होईल. म्हणलं मॅडम मी चौकशीसाठी तयार आहे, मी 1 रुपया सुद्धा जास्त मागितलेला नाहीये, जेवढं आहे मला माझं तेवढं पाहिजे बस. आणि गुन्हेगारी थांबली पाहिजे. बिरजू हा एक नंबर चोट्टा आहे आणि त्याचं सगळं रेकॉर्ड तुम्ही बाहेर काढा. तो आज जरी मेला जेलमध्ये तर त्याला नातेवाईक नाही, पण तुम्ही चांगल्या चुंगल्या घरातल्या लोकांची अशी फसवणूक करू नका. आज माझी सासू MRC मध्ये कामाला आहे, तर आमची परिस्थिती होती म्हणून मी अर्ध्या तासामध्ये 2.5 लाख रुपयाचं सोनं करून मी त्यांना दिलं. जर आमची जर आज परिस्थिती नसतं तर आज माझा नवरा जेलमध्ये सडत बसला असता, काय केलं असतं कुणी? कुणीच काही नसतं केलं. आणि हे लोक बोलू नाही देत नाही, त्यांना माहिती आहे. आणि अक्षरशः साहेब फक्त मला 2 जणांची नाव माहिती, पण त्यांची टीम खूप मोठी आहे. एक तर भला सांड सारखा आहे तो, हा तो जाडा, तो आला, हा तो आला तिथं म्हणे काय म्हणे विषय, उठ म्हणे इथून उठ, म्हणजे दबाव टाकता आमच्यावर. आज माझ्या वडिलांचे एवढे चांगले संबंध आहे, साहेबांना सगळं माहिती, पण माझ्या बापाला त्यांनी आज केबिन मध्ये सुद्धा येऊन नाही दिलं. अजून माझा बाप घरी बसला की मी लोकांचे न्याय करतो, पण माझ्या लेकीत जावयाचा करू शकलो नाही म्हणे मी. आणि हे सगळं साहेब आहेत म्हणून केलं तर सर माझ्या मनात पण भीती होती. मी जे आहे ते स्ट्रेट फॉरवर्ड आहे सर, मी सगळ्या गोष्टीला घाबरत नाही, पण एक भीती झाली, माझा नवरा एकटा आहे सर, उद्या जर तो रसनजानी आणि जर 4-5 केसी टाकली तर मी करू काय? आज फक्त तुमच्यामुळे मी हे सगळं बोलते, तुमच्या समोर हे करते मी. आणि ज्या दिवशी आमचे पैसे गेले त्या दिवशी माझ्या नवऱ्याला म्हटलं जाऊ दे, तुझी ओळी गेली म्हणून सोडून दिलं, असं बोलून मी त्याला समजावलं. पण नाही सर, हे उद्या तो एखाद्याचा खून करेल म्हणशील यानेच केला, एखाद्याचा बलात्कार करेल म्हणशील यानेच केला, हे मी आता नाही सहन करणार सर. जे असेल तुम्ही त्यांच्या पुढे मला उभा करा, मी एकेकाचे तोंड दाखवल. आणि तिथं जर हे असेल कॅमेरे तर मी त्या दिवशी किती रडले आणि किती तिथं आरडाओरड केला हे तुम्ही पण बघू शकता सर. आणि म्हणे तुम्ही SP कडे जा म्हणे, त्यांच्याशी बोला. मी SP कडे गेले नाही त्या दिवशी सर, पण जे झालं मी तुम्हाला सगळं सांगितलं, याच्यात 1 रुपयाचं सुद्धा काही चूक नाही आणि काहीच नाही.
तू लढ प्रिया, तुझ्यासोबत आम्ही लढतोय, आम्हाला पण न्याय पाहिजे, कारण आमच्या आयुष्यभराची कष्टाची कमाई होती, हरामाची नव्हती. आम्हाला ती परत पाहिजे आणि ते आम्ही घेणारच, कायद्याने घेणार. सर तो.
तो जो गिरी गोसावी आहे ना, तो 200 ग्राम सोनं घेतलं माझ्या हातातून आणि तो म्हणे आज मी ट्रॅक्टर घेतला म्हणे. मी म्हणलं तुझा ट्रॅक्टर पालथा होईल म्हणलं कधी न कधी, असं सुद्धा बोलला तो. म्हणे आज मी ट्रॅक्टर घेतला म्हणे. मग करायचं काय सांगा तुम्ही? हे रक्षक असून भक्षक झाले तर आम्ही कसं जगायचं? हे पगार पण घेते सरकारचा आणि गरीबाला लुबाडून पण खाते. आज माझी शुगर 440 2 महिने झाले तशी माझी ट्रीटमेंट चालू आहे सर. हे माझ्या पोराला गाडीत मारलं किती कमी, गाडीत दरवाजे लावून घेतले आणि याला मारलं. तू 500 ग्राम सोनं दे म्हणले, तुझ्या मोका लावून देऊ म्हणे. मोका काय असतो ते मोका? आम्ही घाबरून गेलो सर, आम्ही सगळं काढून दिलं त्यांना. जंगलात नेलं, इथं आणलं नाही आम्हाला. तिथल्या पोलीस स्टेशनला पण नाही नेलं, जंगलात नेलं एका झाडाखाली. तिथं आमचे मोबाईल हिसकून घेतले आणि तिथं आम्हाला धमक्या दिल्या. मी इकडं नेईन त्याला, मी तिकडं नेईन त्याला, मी असं करीन, मी तसं करीन, अशी धमकी दिली गिरी गोसावी. त्यांनी ट्रॅक्टर घेतला त्या दिवशी, आमचं 200 ग्राम सोनं घेतलं त्या दिवशी त्यांनी ट्रॅक्टर घेतला. तो बोलला अजून रवी कर्डिले होता, मनोहर गोसावी होता, नेपाळ गिरी होता. तो गिरी तर मला इतकी धमकी देत होता, तुझ्या पोरांना मी इकडं नेईन, मी तिकडं नेईन. म्हणलं मी पाय पडत होते त्याच्या, म्हणलं साहेब काय असेल ते घ्या, पण माझ्या पोराला मारू नका. तडातड मारलं त्यांनी गाडीमध्ये त्याला. ट्रॅक्टर घेतला त्यांनी त्या दिवशी, माझ्या 200 ग्राम सोनं घेतलं म्हणे ट्रॅक्टर घेतला. तर म्हणलं तुझा उलटाच होईल ट्रॅक्टर.
घरातले पोरींचे दागिने, आमच्या दागिने, नाहीतर म्हणे तुझ्या पोराला वर मोका लावीन म्हणे त्याला, त्यांच्यावर इतके गुन्हे टाकीन तितके गुन्हे टाकीन या, आणि त्यांना हाफ मर्डरची केस लावन, त्याच्यातलं सोनं आहे असं तसं काहीच्या काही धमकी दिली आम्हाला. आणि आमच्या घरातून एवढं मोठं सोनं घेऊन पळून घेऊन गेला तो. मला.